तू अमुचा माय बाप, तूच बंधू तूच नाथ.
आणि स्वरूपात देविदासजी चौगुले साहेबांनी जे स्वप्न साकारलेलं होतं ते अधुरं राहिलेलं काम या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न, म्हणजे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून दानत्व आणि समाजसेवा ह्या दोन्ही माळा गुंफण्याचं काम या ठिकाणी साहिल चौगुले करतात.
गेले 10-12 वर्ष इथं कुठलेही विकास कामं झाले नाही.
साहिल आपल्या सर्वांसाठी काहीतरी करू इच्छित आहे. त्याचे प्रयत्न, त्याची मेहनत व त्याचं आपल्यासाठी होणारं नेहमीचं सहकार्य हे आपल्या कोणापासून लपलेलं सुद्धा नाहीये.
समृद्धी महामार्ग एक्सप्रेसवे कोकणचा.